जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार. आज सुरुवातीला पाहूयात गुजरातमधील बाजारभाव व नंतर कर्नाटकमधील बाजारभाव कापसाचे एकवीस जानेवारी दोन हजार एकोणीसचे पाहूयात. गुजरात अहमदाबाद धोलका येथील बाजारभाव आवक आहे साठ टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार दोनशे, कमीत कमी चार हजार पाचशे. अमरेली येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे पंचावन्न टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे नव्वद, कमीत कमी चार हजार सातशे पंचेचाळीस. अमरेली बक्सर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सोळा पॉईंट तीनशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार पाचशे पंच्याहत्तर, कमीत कमी चार हजार सातशे पंचावन्न. अमरेली स्तंभ येथील बाजारभाव आवक आहे पाच पॉईंट चार आठशे साठ क्विंटलची बाजारभाव आहेत, कमीत कमी पाच हजार सहाशे तीस, जास्तीत जास्त पाच तीन हजार सहाशे पंचवीस. अमरेली राजूला येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सत्तावन्न टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार सहाशे ऐंशी, कमीत कमी चार हजार पाचशे. अमरेली सावरकंडला येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे बावीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार सहाशे, कमीत कमी पाच हजार शंभर. अमीरगड येथील बाजारभाव आवक आहे वीस पॉईंट तीनशे टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार सहाशे पंधरा, कमीत कमी पाच हजार पाचशे पाच. भरूच येथील बाजारभाव आवक आहे पॉईंट शंभर टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त कमीत कमी चार हजार सहाशे. भरूच जांबूसर कावी येथील बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार तीनशे, कमीत कमी चार हजार सातशे. भावनगर येथील बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पासष्ट, कमीत कमी पाच हजार चारशे पन्नास. गुजरात स्टेशन रोड येथील बाजारभाव जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार दोनशे पंचावन्न, कमीत कमी चार हजार पाच. गांधीनगर मानसा येथील बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार पाचशे साठ, कमीत कमी पाच हजार. जामनगर भवद येथील बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार एकशे पंचावन्न, कमीत कमी चार हजार नऊशे पंचावन्न. जामनगर ढोल येथील बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार तीनशे पन्नास, कमीत कमी चार हजार पाचशे. जामनगर येथील बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पंच्याऐंशी, कमीत कमी चार हजार सातशे पन्नास. जामनगर कालवड येथील बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार पाचशे ऐंशी, कमीत कमी पाच हजार रुपये. भेशान येथील बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार पाचशे तीस, कमीत कमी पाच हजार रुपये. जुनागड येथील बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार पाचशे, कमीत कमी चार हजार पाचशे. मानवतकर येथील बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार सातशे तीस, कमीत कमी चार हजार आठशे पंचावन्न. जुनागड येथील बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पाच, कमीत कमी चार हजार नऊशे पासष्ट. कच्छ के मांडवी येथील बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार पाचशे सदतीस, कमीत कमी पाच हजार पाचशे पंचवीस. बालासिन्नोर येथील बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार एकशे पन्नास, कमीत कमी चार हजार पाचशे. कापूसकडी यार्ड येथील बाजारभाव जास्तीत जास्त पाच हजार आठशे सत्तर, कमीत कमी पाच हजार तीनशे पंचावन्न. धन्यवाद मित्रांनो, भेटूया आता कर्नाटकमधील बाजारभावासोबत.
पाहूयात कर्नाटकमधील कापसाचे बाजारभाव एकवीस जानेवारी दोन हजार एकोणीसचे सविस्तरपणे. कर्नाटक बेल्लारी कोट्टूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर, कमीत कमी चार हजार पाचशे. विजापूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीनशे एकतीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार नऊशे अकरा, कमीत कमी तीन हजार दोनशे. दावणगेरे येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे आठ टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार सहाशे एकोणसत्तर, कमीत कमी दोन हजार एकोणसत्तर रुपये. नरगुंद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सहासष्ट टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार एकशे सत्तावीस, कमीत कमी चार हजार चारशे. हवेरी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे अकरा तेरा टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार आठशे एकोणसत्तर, कमीत कमी चार हजार दोनशे नव्वद. राणेबेन्नूर येथील बाजारभाव पाहूयात. जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार सहाशे सत्तर, कमीत कमी तीन हजार पाचशे पन्नास रुपये. हवेरी सावरनूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे अकरा टनची, जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी, कमीत कमी चार हजार चारशे एकोणचाळीस. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.